नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओज बघू शकता. ते व्हिडिओज येणाऱ्या परीक्षेत तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र भूगोल भाग 5. तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम आपण महाराष्ट्रात असणारे जलविद्युत प्रकल्प यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कोणता प्रकल्प आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात खापवली, भिवपुरी व भिरा हे 3 प्रकल्प आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात तिल्लारी व राधानगरी हे 2 प्रकल्प आहेत. पुणे जिल्ह्यात पवना व फागणे हे 2 प्रकल्प आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जायकवाडी, नागपूरमध्ये पेंच, नाशिकमध्ये वैतरणा, ठाणे जिल्ह्यात भातसा, हिंगोली जिल्ह्यात येलदरी, अहमदनगर जिल्ह्यात भंडारदरा, सातारा जिल्ह्यात कोयना, भंडारा जिल्ह्यात गोसीखुर्द व बुलढाणा जिल्ह्यात जिगाव. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र भूगोल भाग 4 बघितला असेल त्यामध्ये नद्या व नद्यावरील धरणे, धरणे व त्यावरील जलाशय ही माहिती जर तुम्ही नीट अभ्यासली असेल महाराष्ट्र भूगोल भाग 4 मधली, तर महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प लक्षात ठेवण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्र भूगोल भाग 4 तुम्ही नक्कीच बघून घ्या. त्यानंतर मित्रांनो, या भागामध्ये समोर महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प आपण बघणार आहोत आणि हे जास्त नाही आहेत मित्रांनो, लक्षात ठेवण्यासाठी फार सोपे जाते. नागपूर जिल्ह्यात खापरखेडा व कोराडी हे 2 औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर व दुर्गापूर हे 2 प्रकल्प आहेत. भुसावळ म्हणजेच जळगाव जिल्ह्यात फेकरी, नाशिक जिल्ह्यात एकलहेरे, अकोला जिल्ह्यात पारस, बीड जिल्ह्यात परळी, ठाणे जिल्ह्यात चोला व तुर्भे, रत्नागिरी जिल्ह्यात धोपावे हे औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्पांची जर माहिती बघायला गेलं तर यामध्ये सगळ्यात पहिले पवन ऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी आहे? पवन ऊर्जा प्रकल्प सातारा, सांगली, अहमदनगर, धुळे व त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात असणारा जामसंडे हे पवन ऊर्जा प्रकल्पासाठी प्रसिद्ध आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी, वनकुसवडे हेही पवन ऊर्जा प्रकल्पासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात असणारा जामसंडे हा पवन ऊर्जा प्रकल्प परीक्षेत वारंवार विचारण्यात आलेला आहे, तर तुम्ही तो लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्पांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प जर बघायला गेलं तर धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यात शिवाजीनगर हा सौर ऊर्जा प्रकल्प प्रसिद्ध असून महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प हा धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात येणारा शिवाजीनगर हा आहे मित्रांनो, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर महाराष्ट्र अणुविद्युत प्रकल्पामध्ये आपण अजून काही बाबी घेतल्या आहेत त्याही बघू. त्यामध्ये सर्वात पहिले तारापूर अणुऊर्जा केंद्र. मित्रांनो, तारापूर अणुऊर्जा केंद्र भारतातील सर्वात मोठा व पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या तारापूर अणुऊर्जा केंद्राची स्थापना 1969 साली झाली असून ठिकाण हे पालघर आहे. तर तारापूर अणुऊर्जा केंद्राला सहकार्य हे अमेरिकेने केलेलं आहे मित्रांनो, हे लक्षामध्ये ठेवा. त्यामध्ये 2 नंबर जैतापूर अणुऊर्जा केंद्र. मित्रांनो, हा प्रकल्प सध्या जमिनी संपादनाच्या मुद्द्यावरून रखडलेला आहे, परंतु परीक्षेत जैतापूर अणुऊर्जा केंद्राबद्दल प्रश्न आला तर मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, रत्नागिरी जिल्ह्यातील माडबन तालुक्यामध्ये हा प्रकल्प आहे आणि याला सहकार्य आरेवा ही एक फ्रेंच कंपनी या जैतापूर अणुऊर्जा केंद्राला सहकार्य करत आहे. त्यानंतर मित्रांनो या भागामध्ये समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील पर्जन्य संदर्भातील महत्त्वाचा आहे, तुम्ही हे लक्षामध्ये ठेवा. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार बघायला मिळतील. मित्रांनो यामध्ये पहिला प्रश्न महाराष्ट्रातील पर्जन्याचे वितरण. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस हा कोकणमध्ये, त्यानंतर विदर्भ, त्यानंतर मध्य महाराष्ट्र व त्यानंतर मराठवाडा, ज्यामध्ये सर्वात कमी पर्जन्य आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो जर आपणास परीक्षेत क्रम लावण्यास सांगितला तर लक्षात ठेवा कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र व मराठवाडा. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर दरम्यान सर्वाधिक पाऊस कोणत्या वाऱ्यांपासून होतो? मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर महिन्यांच्या दरम्यान सर्वाधिक पाऊस हा नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून होतो. प्रश्न क्रमांक 3, अमरावती, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यात कोणत्या वाऱ्यापासून पाऊस होतो? तर मित्रांनो अमरावती, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये ईशान्य मोसमी वाऱ्यांपासून पाऊस होतो. प्रश्न क्रमांक 4, एप्रिल मे महिन्यात राज्याच्या काही भागात पावसाच्या कोणत्या आम्रसरी पडतात? मित्रांनो महाराष्ट्रात एप्रिल मे महिन्यात आंबेसरी या आम्रसरी पडतात, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5, अरबी समुद्रावरून येणारे नैऋत्य मान्सून वारे सह्याद्रीमुळे अडविले जाऊन कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे, अरबी समुद्रावरून येणारे नैऋत्य मान्सून वारे हे सह्याद्री पर्वतरांगांमुळे अडविले जातात व त्यामुळे प्रतिरोध प्रकारचा पाऊस आपल्याला बघायला मिळतो. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे प्रतिरोध पाऊस. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्र किनाऱ्यावरती जून ते ऑक्टोबर दरम्यान आर्द्रता किती टक्केपेक्षा जास्त असते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, 80% पेक्षा जास्त असते. प्रश्न क्रमांक 7, राज्यात सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हटले जाते? मित्रांनो सर्वांना माहितीच आहे, महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त पाऊस हा आंबोली या ठिकाणी पडतो आणि याच ठिकाणाला महाराष्ट्राची चेरापुंजी असेही म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 8, राज्यात सर्वात कमी पाऊस कुठे होतो? तर मित्रांनो महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी पाऊस हा दहिवडी व म्हसवड या ठिकाणी होतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रातील पिके संदर्भातील काही प्रश्न आणि हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत वारंवार बघायला मिळतील. त्यामध्ये पहिला प्रश्न, प्राकृतिक रचना, पर्जन्य, हवामान, वनस्पती यानुसार कृषी हवामान विभाग किती आहेत? तर मित्रांनो महाराष्ट्रात एकूण 9 हवामान विभाग आहेत आणि ते प्राकृतिक रचना, पर्जन्य, हवामान, वनस्पती यानुसार पाडले गेलेले आहेत. प्रश्न क्रमांक 2, ज्वारी उत्पादनात महाराष्ट्रात कोणता जिल्हा आघाडीवर आहे? मित्रांनो महाराष्ट्रात सर्वात जास्त ज्वारी उत्पादनात सोलापूर हा जिल्हा आघाडीवर आहे. प्रश्न क्रमांक 3, सोलापूर, अहमदनगर व परभणी हे जिल्हे कशाचे कोठार आहे? हे जिल्हे ज्वारी या पिकाचे कोठार आहेत. प्रश्न क्रमांक 4, ज्वारीच्या उत्पादनात व क्षेत्रात देशात कोणते राज्य आघाडीवर आहे? मित्रांनो आपला महाराष्ट्र ज्वारीच्या उत्पादनात आपल्या देशात आघाडीवर आहे. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या जिल्ह्यास पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणतात? तर मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यास पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 6, कोकणात अधिक पाऊस पडतो त्यामुळे तेथे कोणते पीक मोठ्या प्रमाणात असतात? तर मित्रांनो कोकणात अधिक पाऊस पडल्यामुळे त्या ठिकाणी तांदूळ हे पीक मोठ्या प्रमाणात आढळते. प्रश्न क्रमांक 7, राज्यात खरीपाचे सर्वाधिक क्षेत्र अकोला आहे तर सर्वात कमी क्षेत्राचा जिल्हा हा सिंधुदुर्ग आहे. मित्रांनो या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा, महाराष्ट्र राज्यात खरीपाचे सर्वाधिक क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर अकोला. आणि सर्वात कमी क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग. मित्रांनो प्रश्न क्रमांक 8, राज्यात रब्बीचे सर्वाधिक क्षेत्र सोलापूर तर सर्वात कमी क्षेत्राचा जिल्हा कोणता? तर रत्नागिरी. यामध्ये राज्यात रब्बीचे सर्वाधिक क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? सोलापूर. सर्वात कमी रब्बीचे क्षेत्रफळ असलेला जिल्हा तो रत्नागिरी. त्यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक 9, भारतातील ज्वारीखालील एकूण क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र महाराष्ट्रात आहे? मित्रांनो भारतातील एकूण क्षेत्रापैकी जे ज्वारी खाली आहे त्यापैकी महाराष्ट्रात किती टक्के? तर मित्रांनो 40%. प्रश्न क्रमांक 10, भारतातील ज्वारीच्या उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा किती? तर मित्रांनो 67% वाटा हा फक्त महाराष्ट्र राज्याचा आपल्याला भारतात ज्वारीच्या उत्पादनात दिसून येतो. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रात कर्जत, खोपोली व रत्नागिरी येथे कशाचे संशोधन केंद्र आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्रात कर्जत, खोपोली व रत्नागिरी या ठिकाणी भात म्हणजेच तांदूळ यांचे संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 12, भारताच्या एकूण दुग्ध उत्पादन महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? तर मित्रांनो भारताच्या एकूण दुग्ध उत्पादनात महाराष्ट्राचा 7वा क्रमांक लागतो. त्यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक 13, पशुगणना 2019 नुसार भारताच्या एकूण पशुधनात महाराष्ट्राचा क्रमांक येथे देखील 7वाच आहे, हेही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 14, पशुगणना 2019 नुसार भारताच्या एकूण कुक्कुटपालनात महाराष्ट्राचा क्रमांक कितवा? तर मित्रांनो लक्षात ठेवा, भारताच्या एकूण कुक्कुटपालनात महाराष्ट्राचा 5वा क्रमांक हा पशुगणना 2019 नुसार लागतो. प्रश्न क्रमांक 15, आर्थिक विकासात मोठे योगदान असून महाराष्ट्रात एकूण पीक क्षेत्रांपैकी फक्त 3% क्षेत्र असलेलं पीक कोणतं? तर मित्रांनो ते पीक आहे ऊस, ज्याचं आर्थिक विकासात मोठं योगदान आहे, परंतु महाराष्ट्रात जे काही पीक क्षेत्र आहे त्यामध्ये त्याचं क्षेत्र हे फक्त 3% आहे, तर ते पीक म्हणजे ऊस. मित्रांनो आपण महाराष्ट्र भूगोल भाग 6 मध्ये खूपच महत्त्वपूर्ण मुद्दे घेऊन आलेलो आहोत. तर बघूया त्यामध्ये आपण कोणकोणते मुद्दे अभ्यासणार आहोत. महाराष्ट्रातील मृदा, महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे, महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे, महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग. त्यानंतर मित्रांनो त्यामध्येच आपण संपूर्ण ज्योतिर्लिंगाचीही माहिती बघणार आहोत. त्यानंतर मित्रांनो अष्टविनायकबद्दल संपूर्ण माहिती, देवीची शक्तिपीठांची संपूर्ण माहिती व प्रसिद्ध दत्त मंदिरे यांची संपूर्ण माहिती. या मुद्द्यांवरती परीक्षेत येणारे प्रश्न तुम्हाला फारसे अवघड जाणार नाही, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र भूगोल भाग 6 बघायला विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.